अ, हर्षद चव्हाण, वेल्दी क्रॉप सायन्सचा प्रतिनिधी. आज आपण मार्डी या गावामध्ये आपले प्रगतशील बागायतदार यांच्या प्ल प्लॉटवर आलो आहे. अ, त्यांनी आपल्या कंपनीचे अ, फेमिना हे प्रोडक्ट वापरले आहे, तर त्यांना काय रिझल्ट आला हे पाहण्यासाठी आज आपण येथे प्लॉटवर आलो होतो. अ, मला सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप बापू जाधव, राहणार Mardi.
अ, Mobile number?
Mobile number माझा नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी सदोतीस बहात्तर.
अ, हा आपला क- कितवा वर्षाचा म्हणजे क- कितवा बहार आहे?
हा अं, चौथ्या बाराची झाड आहे त्या.
चौथ्या बहारात झाड आहे ती.
हा,
अ, इतरेल कधी मारलं होतं हे आपण प्लॉटला?
इथरील या प्लॉटला आपण सहा जुलैला मारलेला आहे.
अच्छा.
हा, सहा जुलै दोन हजार पंचवीसला मारलेला आहे.
आणि इतरेल मारल्यानंतर किती दिवसांनी आपण फेमिनाचा हात घेतला?
इथरील मारल्यानंतर आपण अं, पहिलं पाणी दिलं वीस तारखेला.
हां
वीस तारखेनंतर आपण फेमिना हे मारलेला आहे. अठ्ठावीस तारखेला फेमिना मारलेला आहे. अठ्ठावीस एकोणतीस तारखेला चौकी अवस्थेतच चौकी निघतानाच आपण फेमिना हा हात घेतलेला आहे.
हां. अच्छा, मग आता फेमिना मारल्यानंतर तुम्हाला काय म्हणजे प्लॉटमध्ये काय बदल झाला?
फेमिना मारल्यानंतर आपण दोन वर्ष झालं हा प्रॉडक्ट वापरतोय. योगेश पोळ यांच्यापासून घेऊन आपण हा प्रॉडक्ट वापरतोय. तरी फेमिना मारल्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त मादी कळी निघण्याचं प्रमाण जास्त आहे. मादी कळी निघते आहे, पण ती पण कसं तिला स्ट्रोक जास्त आहे. त्यामुळे स्ट्रोक जास्त असल्यामुळं आपल्याला फळ साईज मोठी होण्यासाठी मदत चांगली होत्या. कारण मी दोन वर्ष झालं हा प्रोडक्ट वापरतोय.
तुम्ही तुमच्या जे मार्डी गाव किंवा आपले जे सातारा किंवा सोलापूरचे जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सजेस्ट करू शकता किंवा काय सांगू शकता?
हम्म. मी त्यासनी एक सांगू शकतोय की आपलं दहाव्या दिवशी जेव्हा आपली पानाची सा- झाडा चौकी तयार होत्या तर लवकरात लवकर हा बाराव्या बारा ते पंधरा दिवसात प्रोडक्ट मारावा. त्यामुळे कसं आहे, आपल्याला बाकीचा ख उत्पादन खर्च जे वाय जास्त होतोय सेटिंगसाठी त्याचा ताप असतोय. कारण निघताना मादी कळीचा अं, संख्या जास्त आहे जरा हे निघता कळी स्टार्ट होताना.